तर आता आपण ही खोबरं आणि अंजीर एकत्र वाटायचं आणि ही काजू आणि पिस्ता नुसता असं मुसळीनं थोडं थोडं चिचून घ्यायचं. हे आता आपलं हे अंजीर आणि खोबरं मी एकत्र वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण पेंड खजूर जी आहे ना आपली, ती ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची. असं सगळं एक जीव करून घ्यायचं असं मस्त असं. आता हे सर्व लाडू आपण असंच बांधून घेऊया. नमस्कार मैत्रिणींनो, तर चला आज आपण बनवूया डिंकातले ड्रायफ्रूटचे लाडू. त्यासाठी लागणारे हे सर्व साहित्य आहे. आपण अगोदर साहित्य बघून घेऊया. मी कसं कसं साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. मी गूळ किंवा साखर काही घेतलेले नाही. ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी खास रेसिपी. जे जिमला जाते, लहान मुलांना पण आपण शाळेत जाताना आपण सकाळ सकाळी मुलं काही खात नाहीत तर एक लाडू आणि थोडंसं दूध दिलं तरी पण चालते. खूप पौष्टिक आहेत हे. तर मी त्यासाठी लागणार हे तुम्हाला साहित्य सांगते. हे पेंडखजूर आहे, ह्यातल्या बिया काढून घेतलेलं असं रेडीमेड मिळतं किंवा घरी आणून पण बिया काढल्या तर चालते. ही बिया काढलेल्या आहे 200 ग्राम पेंडखजूर आणि 200 ग्राम बदाम, काजू त्यापेक्षा थोडेसे कमी, त्याच्यापेक्षा थोडेसं कमी असं हे घेऊ शकता अक्रोड आणि अंजीर आहे 10, डिंक, पिस्ता आणि हे थोडीशी खसखस आहे आणि हे आपलं गव्हाचं पीठ आहे. ह्याच्याऐवजी जे जिम वगैरे करते त्यांच्यासाठी ओट्स घेऊ शकता तुम्ही. हे खोबरं आहे आणि हे तूप. तर आता आपण बघू कसं बनवायचं. तर आता मी गॅस चालू करून घेते. ही अशी जड बुडाची कढई वगैरे काहीतरी ठेवायचं, म्हणजे सगळं स्लो गॅसवर भाजायचं आपण हे साहित्य. तर आता आपली कढई गरम झालेली आहे. तर आता आपण हे सगळ्यात अगोदर आपले असे बदाम भाजून घ्यायची. कढई एकदा गरम करायची, पुन्हा एकदम गॅस स्लो करायचा आणि भाजायचं. हे असं थोडंसं तूप टाकून घ्यायचं. असे स्लो गॅसवर एकदम मंद आचेवर असं खमंग असे बदाम भाजून घ्यायचे. तर आता आपले हे बदाम भाजत आलेले आहेत. बघा कसे बदाम असे भाजायचे, असे एकदम इथं पोट फुटते असं एकदम फाट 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 फाट. हे कसं भाजलाय बघा, सगळे असे खरपूस असे भाजून घ्यायचे. हे भाजत आलेले आहेत, आता मी काढून घेते. सगळे एकत्रच साहित्य काढायचं नाही, असं साईडला ठेवायचं. कसं बदाम थोडेसे जाड असते वाटायला आणि काजू थोडेसे हलके असते, तर काय होते एक कट्टा टाकलं की बदाम तसेच राहतात निब्बर आणि काजू जास्त बारीक होते, त्याच्यामुळं साहित्य वेगवेगळं वाटायचं. मी तुम्हाला दाखवतेच, तुम्ही बघा मी कसं करते ते. काही टिप्स पण आहेत ते सांगते मी.
तर असं थोडंसं जास्तीचं तूप टाकून घ्यायचं. डिंक तळायला कसं थोडंसं तूप लागते. डिंक कधी पण लई स्लो गॅसवर तळायचा. कसं ती वरण वरण असं तळलं जाते नायलन शाबूसारखं. नायलन शाबू एकदम फास्ट ह्याच्यामध्ये जर आपण टाकला तर काय होतंय, मध्ये कचवट राहते, तसा डिंक पण तसाच होते. त्याच्यामुळं गॅस स्लो करून असं व्यवस्थित असं डिंक एकदम असा लाह्या होईपर्यंत तळून घ्यायचा. कसं बघा कसा फुगायला लागलाय डिंक मस्त असा. सुरुवातीला थोडा गॅस वाढवायचा टाकल्या टाकल्या आणि पुन्हा गॅस कमी करायचा. अजून थोडंसं आपल्याला तूप लागतंय, आपण टाकायचं जसं लागल तसं लागल तसं टाकायचं तूप. हे माझं घरचंच तूप आहे. तर आता आपला हा डिंक भाजत आलेला आहे, तर आपण काढून घेऊया. असं व्यवस्थित स्लो गॅसवर हे केलं ना तर मस्त असा फुलतो आपला डिंक. आणि मंद आचेवर थोडंसं पहिल्यांदा टाकताना थोडा गॅस वाढवायचा आणि पुन्हा गॅस लगेच कमी करायचा, म्हणजे व्यवस्थित असा आपला डिंक फुटला जातो. तर आता आपण काय करायचं, खोबऱ्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आणि तळून घ्यायचे. तर हे आपले खोबऱ्याचे मी काप करून घेतलेले आहेत. का खोबरा त्या मागटलं मी खोबऱ्याच्या पाठीमागटलं काढून घेतलेलं होतं. हे खोबरं असं भाजून घ्यायचं. थोडंसं तूप टाकलेलं आहे मी. आता काय करायचं, अंजीरचे पण, अंजीर आहे हा, अंजीरचे पण मी तुकडे करून घेतले. अंजीर कसं असते वाटताना लवकर वाटत नाही, एकदम असं हे चिकट असते ना, असं जाड पण असते ना. मग आपण अंजीर खोबऱ्यामध्ये मिक्स करायचं आणि वाटायचं. थंड झाल्यानंतर हे दोन्ही एकत्र भाजायचं. आता हे भाजत आले की आपण ह्यामध्येच अंजीर पण टाकायचं आणि वाटताना पण ह्या दोन्ही गोष्टी एकत्र वाटायच्या. का तरी खोबरं कसं खोबरं असं मोकळं होते ना वाटल्यानंतर असं फटफटीत एकदम, अंजीर चिकट असते तर त्या दोन्हीचं कॉम्बिनेशन चांगलं होते, त्याच्यामुळं आपल्याला मिक्सरमध्ये वाटायला काही ताप होत नाही. हे मी अंजीर ह्यामध्ये टाकून घेते. आता आपले हे खोबरं भाजलेलं आहे, मी काढून घेते लगेच. आता मी हे आपले अक्रोड भाजून घेते. खोबरं राहिले ह्याच्यात.
आणि सगळ्यात लास्टला आपण खसखस आणि पीठ वाटायचं. थोडीशी अगोदर खसखस टाकायची, नंतर पीठ टाकायचं. खसखस वाटून घ्यायची नाही का, तर खसखस अशी खाताना थोडी दाताखाली आल्यावर त्याची चव वेगळी लागते, म्हणून खसखस मिक्सरमध्ये वाटून घ्यायची नाही, भाजून अशीच टाकायची. आपण अनारशाला हे लावलेली खसखसची टेस्ट आपल्याला ओळखू येते, पण तीच खसखस जर आपण भाजीत टाकली तर आपल्याला चव कळून येते का? ते आपण वाटल्यामुळे त्याची तेवढी चव कळून येत नाही. तर काही काही गोष्टीमध्ये अख्खीच खसखस वापरायची, तर आपण अख्खीच टाकूया. आता हे आपण काजू भाजून घेऊया. काजू लगेच भाजले जाते, काजूला भाजायला जरा वेळ लागत नाही. आता आपण हा पिस्ता भाजून घेऊया. थोडंसं थोडं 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 तूप टाकत भाजून घ्यायचं. असं मस्त खरपूस असं भाजायचं. आपण खारीक पण घ्यायची, पण आपण खारीक का घेतली नाही तर मी पेंड खजूर वापरते. जर तुम्ही गुळ साखर वापरत असलं तर तुम्ही खारीक घेऊ शकता. मी हे म्हणजे जास्त गोड होईल ना ती खारीक आणि पुन्हा पेंड खजूर वगैरे, म्हणून मी खारीक घेतली नाही. खारीक घ्या, मखाना घ्या, प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या बनवण्याच्या. हे भाजत आलेलं आहे तर मी काढून घेते. तर आपण हे आता आपलं गव्हाचं पीठ एक वाटी, एक चपातीच्या आकाराचं घ्यायचं, बरोबर एक चपाती व्हावं असं. मस्त असं खरपूस व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. ह्याऐवजी कोणी जिम वगैरे करते त्या मुलांसाठी तुम्ही ओट्स वगैरे टाकू शकता, मखाना वापरू शकता. ह्याच्याऐवजी आपण गव्हाचं पीठ वापरतो किंवा सातू. मी सातूचे पण बरेचदा बनवलेत लाडू. सातू नुसत्या सातूचे पण लाडू उन्हाळ्यात खाते, थंड थंड असतो ना सातू खायला. तर आपण आता घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. अजून थोडंसं मी असं तूप टाकून घेते. खूप छान रेसिपी आहे, तुम्ही नक्की बनवून बघा. कधी सकाळ सकाळी माणसाला गडबड असते किंवा मुलांचं सकाळी लवकर कॉलेज असतं, शाळा असते, घरात म्हातारी माणसं असते, त्यांच्यासाठी खूप हे पौष्टिक आहे. सकाळ सकाळी मुलांना डब्याला जाताना एक लाडू घालून दिला चला. तर आता मी हे वाटताना वाटण कसं वाटणार आहे, जर आता आपल्याला मुलं, आपल्याकडे मुलं आहेत तर हे वाटण एवढं बारीक मिक्सरमधनं सगळं वाटायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं. तर तुमच्या घरात म्हातारी माणसं असतील, त्यांना दात म्हणजे दाताचा वगैरे प्रॉब्लेम असला तर तुम्ही एकदम बारीक वाटू शकता. मी हे वाटण सगळं आता थंड व्हायला ठेवते. हे सगळं भाजून झालेलं आहे आपलं. हे पीठ तेवढं आपलं राहिलं होतं ते आपण भाजून घ्यायला आणि नंतर आपण थंड झाल्यानंतर हे सगळं मिक्स करायचं. बघा कलर असा बदली, अजून जोवर कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपण हे असं भाजून घ्यायचं गव्हाचं पीठ. बघा एकदम कलर किती चेंज झालेला आहे. मी काढून घेते. खसखस वाटून घेऊया, सॉरी भाजून. आता वाटायचं लक्षात आहे त्यांनी सारखं वाटून घेऊया असं व्हायला लागले. आता आपण खसखस भाजून घ्यायची आणि खसखस आपण ह्या पिठात टाकायची, भाजलेल्या इकडं वाटणामध्ये टाकायची नाही, कारण आपल्याला खसखस वाटायची नाही. खसखस लगेच भाजली जाते. आणि काय करायचं, जर तुम्हाला बाबा उपवासाला वगैरे जर ड्रायफ्रूटचे लाडू बनवायचे असले असे, तर तुम्ही काय करायचं, फक्त गव्हाचं पीठ टाकायचं नाही, बाकी सगळं साहित्य सेम घ्यायचं, सगळं हे उपवासाला चलतंय. तर आता हे आपलं सर्व साहित्य भाजलेलं आहे. तर आता आपण ही खोबरं आणि अंजीर एकत्र वाटायचं आणि आपण ही काजू आणि पिस्ता नुसतं असं मुसळीनं थोडं थोडं चिचून घ्यायचं. आणि बदाम एकदम बारीक वाटायचे आणि अक्रोड बी बारीक वाटायचा, डिंक पण एकदम बारीक वाटायचा. हे दोन फक्त जाडसर ठेवायचे. जर तुमच्या घरात म्हातारा माणूस असला तर तुम्ही सगळं एकदम बारीक बनवू शकता. तर आता आपलं हे सगळं साहित्य भाजलेलं थंड होतंय तोपर्यंत आपण काय करायचं, एक चमचा तूप टाकून घ्यायचं. एक चमचा आपण तूप टाकलेलं आहे. तर आता काय करायचं, एकदम स्लो गॅसवर आपलं हे आपली ही पेंड खजूर आहे ना, ती अशी टाकून घ्यायची यामध्ये आणि ह्याला व्यवस्थित असं विरघळून घ्यायचं. असं गुळासारखं हे पण असं व्यवस्थित असं विरघळलं जाते. थोडासा वेळ लागतंय पण विरघळते. एकदम स्लो गॅस, एकदम स्लोवर करायचं हे सगळं. पुन्हा हे पातळ झाल्यानंतर मिक्स करायचं त्यामध्ये ते सगळं वाटण, आपलं सगळं साहित्य ते वाटून आणि मिक्स करायचं. एकदम सोपं आहे, काही नाही अवघड. मी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. तर आता हे आपलं पेंड खजूर हे सगळं एक जीव झालेलं आहे, एकदम हलकं असं. आता आपण हे आपल्या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता आपण वाटण पण आपलं साहित्य भाजलेलं थंड झालेलं आहे, तर अगोदर आपण ते वाटून घेऊया. आता ह्याला आपण काय करायचं, असं गॅस बंद करून ठेवायचं. तर आता आपलं हे साहित्य थंड झालेलं आहे. तर आता हे मी अंजीर आणि खोबरं आहे ना आपलं एकत्र आपण जे तळलं होतं ते आपण एकत्रच वाटायचं. हे आता आपलं हे अंजीर आणि खोबरं मी एकत्र वाटून घेतलेलं आहे. तर बघा किती मस्त वाटलंय, अजिबात असं हे काही झालं नाही, नाहीतर असं अंजीर वाटतच नाही. काय होते, चिकटले होते असं मिक्सरचं भांडं. एकदम हे खोबरं आणि अंजीर असं एकत्र वाटून घ्यायचं म्हणजे आपल्याला सोपं जाते. दुसरे साहित्य लगेच वाटले जातात ना, खोबरं पण हार्ड असते जरा वाटायला आणि अंजीर पण, त्याच्यामुळे त्या दोन्हीचं कॉम्बिनेशन मस्त होते. दोन्ही कधी पण एकत्र वाटा. हा आपला dink बदाम आणि अक्रोड हे मी एकत्र वाटले. एकदम मी बारीक काही वाटत नाही, थोडं जाडसर जाडसर ठेवते असं, कारण मुलं ज्यावेळेस चावून चावून खातात त्यावेळेस त्यांची लाळ बनते, ती त्यांच्यासाठी चांगलं असते. तर मुलांसाठी तुम्ही असं जाडसरच वाटून घ्या. हे आपले काजू आणि पिस्ता असे मी एकदम एकदम जाड जाड वाटले. तर आता आपण हे सर्व एकत्र करून आपण आता त्यामध्ये आपली बघा साहित्य कसं वाटलेलं आहे, मी तुम्हाला एकदम जवळनं दाखवते. कसलं मस्त दिसते, जाडसर वाटायचं, एकदम खमंग भाजल्यामुळं त्याला खूप छान कलर आलेला आहे आणि ही खसखस वाटायची नाही, अशीच छान लागते. आता आपण हे सर्व एकत्र मिक्स करून आपण पेंड खजूर यामध्ये मिक्स करून घेऊया. तर आता आपण ही पेंड खजूर जी आहे ना आपली, ती ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची. ह्यात एखादी का ना पेंड खजूरमध्ये बिया असते, म्हणजे मी बिन बियाचं घेतलं होतं तरी पण एक दोन बिया निघाल्या माझ्या, तुम्ही लक्ष करून बघा असते त्यामध्ये बिया वगैरे. ह्याला आपण आता गरम आहे हे, थोडं गरम मध्येच असं मळून घ्यायचं, जास्त पण गरम नाही तर आहे थोडंसं व्यवस्थित असं सगळं एकजीव करून घ्यायचं आणि लाडू बांधायचे. ज्याला शुगर वगैरे आहे त्याला छान आहे ना की बाबा चला आपल्याला काही गोड खायचं नाही तर आपण असं बनवून देऊ शकतो त्यांच्यासाठी. असं सगळं एकजीव करून घ्यायचं असं मस्त. तर आता आपलं हे साहित्य सगळं एकजीव झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं, असे मस्त असे लाडू बांधून घ्यायचे छोटे छोटे. जर तुम्हाला पेंड खजूर घालायची नसली तर काही नाही, तुम्ही त्याऐवजी गुळ घाला आणि बांधा, छान बनतात असे. आता हे सर्व लाडू आपण असंच बांधून घेऊया. आरामशीर 1 महिना हे लाडूला काहीच होत नाही, 1 ते 1.5 महिना, कारण ह्याच्यामध्ये पाणी असं काहीच नाही ना, नुसतं सगळं ड्राय ड्राय ओल हे आहे सगळं. त्यामुळं गुळ जरी घातला तरी 1 ते 1.5 महिना टिकते आणि तुम्ही पेंड खजूर जरी घातले तरी. तर आता हे आपले तयार झालेले आहे ड्रायफ्रूटचे डिंकातले लाडू. यामध्ये आपण ना गुळ वापरला ना साखर वापरला. हे ज्याला शुगर आहे त्यांच्यासाठी खास खूप छान रेसिपी आहे.